सांगली जिल्ह्यात असलेलं कुकटोळी गाव आणि या गावानजीक एक गिरिलिंग नामक डोंगर आहे. इथे एकदम पुरातन शिवमंदिर आहे जे महर्षी पराशरांनी स्थापन केलेलं आहे शिवलिंग. आणि अर्थात इथे महर्षींची समाधीसुद्धा आहे. आणि हा परिसर इतका निवांत आहे, इतकी शांतता आहे. इथे आल्यानंतर दुसरा कसलाही आवाज, कसलाही मागमूस नाही आहे. आणि आत्ता फक्त आम्ही दोघंच आणि या मंदिराचे महाराज इथे आहेत. फार सुंदर मंदिर आहे आणि ह्याचं वास्तुशास्त्र किंवा इथलं जे शिल्पवैभव आहे तेही पाहण्यासारखं आहे. गुहा मंदिर आहे, तर आवर्जून पाहण्यासारखं आहे हे सांगलीतलं ठिकाण. पण दुर्दैवाने इथे कोणी येत नाही, हे दुर्लक्षित आहे. कधी ज्यावेळेला सांगलीत याल त्यावेळेला या मंदिराला नक्की भेट द्या. गिरिलिंग कुकटोळी.
शांती, विनाश, समय, योग, ध्यान, नृत्य, प्रलय आणि वैराग्याची देवता, सृष्टीचा संहारकर्ता आणि जगतपिता भगवान शिव. देव, ऋषी आणि राक्षसांच्या प्रार्थना भोळ्या मनाने स्वीकारणारी ही देवता नेहमी एकांतातच स्थित असते, जिथे आपल्याला देवाशी एकरूप होता येतं. महर्षी पराशरांनी गिरिलिंगाची स्थापना कदाचित याच भावनेने केली असावी. इथल्या शांततेत ध्यानमग्न शिवाचा भास होतो.